Welcome to our channel English For Career. Channel आहे फक्त महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी, ज्या मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हा चॅनल अतिशय एक वरदान राहील. ॲक्च्युली माझे तीन चॅनल आहेत. English P K ninety nine जे हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे, आणि the English Garden of course English to English आहे, आणि हे नवीन चॅनल मी मुद्दाम म्हणून लॉन्च केलं आहे English For Career. नावच ठेवले English For Career. याचं कारण काय की बरेच लो विद्यार्थी, मग ते शाळेचे राहो, विद्यालयाचे राहो, कॉलेजचे राहो, ते इंग्रजीला फक्त एक लँग्वेज समजतात आणि इथं चूक होते. तुम्ही पहा, शाळेचे विद्यार्थी they just they try for marks, असं नाही आहे. आता इंग्लिश फक्त मार्कासाठी शिकायचे नसते. English is a part of your personality, English is a part of your career. आणि त्यामुळे स्पर्धा परीक्षेमध्ये आपले महाराष्ट्राचे विद्यार्थी मागे पडतात. मग ती रेल्वेची राहो किंवा कोणती बँकेची राहो किंवा स्टेट स्टेट आपलं जे स्टेट सिलेबस आहे त्याला काय म्हणता येईल, महाराष्ट्र स्टेटची स्पर्धा राहो किंवा नॅशनल लेवलची राहो, त्या प्रत्येक परीक्षेमध्ये आपले विद्यार्थी मागे पडायचं एकमेव कारण आहे इंग्रजी, किंवा इंग्रजीमुळे त्यांना मार्क कमी पडतात. तुम्ही पहा, प्रत्येक अशी कोणतीच एक्झाम नाही, एक दोन जर एक्झाम सोडले माझ्या मते तर प्रत्येक परीक्षेमध्ये इंग्रजीचा पेपर असतो. Am right? अगदी तुमच्या आपल्या महाराष्ट्राचे जे स्पर्धा परीक्षा असतात किंवा नॅशनल लेवलचे स्पर्धा परीक्षा असतात, प्रत्येक ह्याच्यामध्ये अगदी M P S C, U P S C ह्या सर्व परीक्षेमध्ये पहा इंग्रजी हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे. आणि त्यासाठी इंग्रजीकडे फक्त मार्क म्हणून पाहू नका विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी फक्त मार्क म्हणून पाहू नका. ॲक्च्युली इंग्रजी ज्याला आली, मी गॅरंटी सांगतो त्याला जॉब लागतोच. जॉब कुठे लागतो? ऑफकोर्स इंटरव्ह्यूमध्ये तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असतं किंवा फक्त इंग्रजी बोलण्यामुळे बरेच लोकांना जॉब लागतो, चांगल्या प्रकारचा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जॉब लागतो. पण आता ते जॉबचं आपण विश्लेषण करणार नाहीये. आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेमध्ये मुलांना इंग्रजीमध्ये मार्क कमी का पडतात, त्याची कारणं आणि त्याचं विश्लेषण आणि त्याचं सोल्युशन, त्याचे जे उपाय. तर हा टॉ आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मार्क कमी का पडतात, and we are going to analyse on that one. Am right? तर पहिलं आहे पहा फिअर. हे सेक्शन आहे पूर्ण मार्क कमी पडण्याचे कारण, आणि हे सेक्शन आहे पूर्ण मार्क कमी का पडतात त्याच्यावर सोल्युशन किंवा उपाय काय आहे त्याच्यावर. राईट? तर पहिला आहे फिअर. एक भीती बसली आहे, विशेषतः पहा महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना एक भीती बसली आहे की इंग्रजी ही अवघड आहे. आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये बरेच विद्यार्थी बाकी विषय करतात, मराठी किंवा तुमचे बुद्धिमत्ता किंवा इतर सब्जेक्ट, आणि इंग्लिशला पाहू, आणि इथं चूक होते. तुम्ही पहा नीट एक्झाममध्ये ज्याचं फिजिक्स परफेक्ट त्याची नीट एक्झाम किंवा जेई एक्झाम. तसे स्पर्धा परीक्षेमध्ये बरेचसे विद्यार्थी जे इंग्लिश स्किप करतात किंवा इंग्रजी थोडंसं वेळ देत नाहीत, आणि जर तुमचं इंग्रजी पक्का असेल, I assure you तुमची तुमचा रँक नक्की वर येईल. कारण ज्या ठिकाणी मुलं फ्लॉप होतात त्या ठिकाणी आपण तो सब्जेक्ट पक्का करायचा आणि हाच it makes a huge difference. Am right? त्याच्यामुळे पहिलं हे लक्षात घ्या की आपल्या इंग्रजीची भीती काढून टाकायला पाहिजे. एक लक्षात घ्या, भीतीमुळे काहीच होत नाही. भीतीमुळे स्विमिंग येत नाही, भीतीमुळे सायकलिंग येत नाही, भीतीमुळे ड्रायव्हिंग येत नाही, कारण तो माइंडसेट तसा बनलेला असतो. मग मला सांगा, जर खरंच इंग्रजी आवड असली असती तर जेवढे लोक इंग्रजी बोलतात किंवा ज्या लोकांना इंग्रजी येते त्यांना काय येत असावी आणि आपल्याला काय येत नसावं? हाच फरक आहे. एक मला काय म्हणतं पॉझिटिव्ह माइंडसेटचा आणि एक निगेटिव्ह माइंडसेटचा. त्यामुळे तुमचा माइंडसेट चेंज करून टाका आणि of course you should go for positive mindset. त्यामुळे भीती प हा महत्त्वाचा. दुसरा आहे लॅक ऑफ बेसिक्स. काही टॉपिकचं you know आपल्याला जे चार टॉपिक आहेत पहा, ते चार टॉपिक, आता ह्याचं सोल्युशन याच ठिकाणी आहे. हे बेसिक टॉपिक म्हणजे प्रॉब्लेम आहे बेसिक टॉपिक आणि सोल्युशन पण बेसिक टॉपिक आहे. तर हे दोन्ही मी पॅरलल सांगेन. चार टॉपिक रिस्पॉन्सिबल आहेत. एक, आर्टिकल्स तुम्हाला आले पाहिजेत. ए अँड दचा उपयोग कुठे करायचा त्याच्यावर क्वेश्चन नक्की असतो. त्याच्यानंतर तुमचा टेन्स पक्का पाहिजे, काळ, कारण टेन्स शिवाय तर इंग्लिश होऊ शकत नाही. प्रिपोजिशन तुम्हाला जमले पाहिजेत, कारण प्रिपोजिशन हे सर्वात कन्फ्युजिंग आहेत इंग्लिशमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं मॉडेल्स तुम्हाला कळायला पाहिजे. Will would कुठे वापरायचं, शाल कुठे कुठे वापरायचं, कॅन कुठे कुठे वापरायचं, हे जेव्हा तुम्हाला कळेल, याला आपण काय म्हटलं, बेसिक टॉपिक आणि of course lack of basics. Yes, आणि हे जेव्हा तुम्हाला कळेल तुमची इंग्रजी त्या ठिकाणी पक्की होऊन जाईल. अँड my dear students, विद्यार्थी मित्रांनो, इथंच मुलं चूक करतात. तुमचा टेन्स पक्का झाला पाहिजे. आणि तुम्ही कधी पहा, जगात ज्या ज्या ठिकाणी इंग्रजी स्पोकन इंग्लिश क्लास चालतात त्या ठिकाणी हे चारही टॉपिक शिकवले, दुसरं काहीच नाही, चार टॉपिक शिकवले जातात. पहिले टेन्स, टेन्समुळे वाक्यरचना जमते. आर्टिकल्स, ए अँड the शिवाय इंग्रजी म्हणू शकत नाही की नाईन्टी फोर पर्सेंट वाक्यामध्ये ए अँड the असतं, बरोबर. त्यामुळे आर्टिकल ए कुठे वापरायचं, अँड कुठे वापरायचं, द, हे तुम्हाला कळायला पाहिजे. आपल्या चॅनलवर आहेत ते अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर प्रिपोजिशन कुठं वापरलं पाहिजे, इन इंटूमध्ये काय फरक आहे, ऑन अपॉनमध्ये काय फरक आहे, टुवर्ड्स अँड टूमध्ये काय फरक आहे, बिलो आणि अंडरमध्ये काय फरक आहे, अबो आणि ओव्हरमध्ये काय फरक आहे, हे जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत कॉन्फिडन्स डेव्हलप होणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुमचे चार टॉपिक परफेक्ट झाले पाहिजे. Article, preposition, modals and of course tenses. हे चार टॉपिक ज्याला आले त्याचा पाया पक्का बनला. हे जशी एखादी इमारत पिलरवर असते, हे चार पिलर उभं राहिले की बिल्डिंग समोरची उभं राहते, हे that is my guarantee. मग तुम्हाला बोलायला ते सोपं जाईल आणि ऑफकोर्स इंग्रजी यायला पण सोपं जाईल. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी इंग्रजी क्लास चालतात, ज्या ज्या ठिकाणी स्पोकन इंग्लिश क्लास चालतात जगामध्ये, मी म्हणतो जगामध्ये, त्या ठिकाणी चार टॉपिक कंपल्सरी शिकवले असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या, हे चार टॉपिक तुमचे परफेक्ट झाले पाहिजेत. I am right? झालं. त्याच्यानंतर पहा लॅक ऑफ प्रॅक्टिस. प्रॅक्टिसच नसते, कारण काय भीती बसली आहे ना, बेसिक्स क्लिअर नाहीत ना, मग प्रॅक्टिस कुठं करणार? आणि त्याच्यामुळे प्रॅक्टिस होत नाही, कारण की कळच ना, टेन्सेस कळत नाहीये, काय प्रॅक्टिस करणार? आर्टिकल कळत नाही, काय प्रॅक्टिस करणार? मग समोरचे टॉपिक त्याच्यावर, हे चार टॉपिकवर पुढचे टॉपिक, इनडायरेक्ट स्पीच डिपेंड आहे, चेंज the voice depend आहे, डिग्री डिपेंड आहे, सगळं स्पॉट the error depend आहे, सगळं डिपेंड आहे. आणि प्रॅक्टिस समोर होत नाही, कारण की बेसिक्स क्लिअर नाहीत. बेसिक का क्लिअर नाहीत? कारण भीती आहे. पहा, हे ऑर्डर कळाले तुम्हाला. This is the ascending order, my dear students. पुढे पहा, पुअर माइंडसेट. आपल्याला इंग्रजी येत नाही, आपण करू शकत नाही, आपण काय खेडेगावचे, आपण ग्रामीण भागाचे. ग्रामीण भागाचे किती विद्यार्थी तुम्ही पाहिले असेल जे I S I P S आहेत, ते पण ग्रामीण भागातले आहेत, परंतु माइंडसेटचा फरक आहे. येस, ऑर्डिनरी आणि एक्स्ट्रॉर्डिनरी हाच फरक असतो. एक्स्ट्रॉर्डिनरीमध्ये एक्स्ट्रा असतं, एक्स्ट्रा माइंडसेट असतं. आणि त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, तुमचा माइंडसेट फारच परफेक्ट पाहिजे आणि पॉझिटिव्ह पाहिजे, कारण की हे सगळ्या गोष्टी एकूण लिंक आहेत. लक्षात घ्या, हे लिंक आहेत. भीती असते म्हणून बेसिक्स क्लिअर नसतात, बेसिक क्लिअर नसल्यामुळे प्रॅक्टिस होत नाही आणि हे सगळ्याच काय असतं, माइंडसेट तुमचा पुअर बनतो. जगात अवघड काय आहे? अवघड आहे फक्त पुअर माइंडसेट. आणि तुम्ही जर मनात आणला तर काय करू शकता? तुम्ही आंधळे नाहीत, बहिरे नाहीत किंवा गुंगे नाहीत, काहीच काहीच नाही, सगळं छान आहे. मग का कमी आहेत तुम्ही सांग लक्षात घ्या, तुम्हाला सगळं दिलं आहे, मग तुम्ही माइंडसेट का गरीब ठेवता किंवा पुअर ठेवता? ठेवायला नको आहे. तुम्ही पहा, एखादी आंधळी व्यक्तीसुद्धा किती सन्मानाने जीवन जगते, कारण ते टॅकल केलेलं असतं त्या गोष्टीला, त्याचा माइंडसेट पॉझिटिव्ह असतो. मी जेवढे जेवढे असे अपंग लोक पाहिले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर एक पॉझिटिव्हिटी पाहिली आहे, का त्यांना जगण्याची उमेद असते. आणि मला वाटतं तुम्ही सर्व स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी, तुम्हाला तर सगळं आहे, तुम्ही आंधळे नाहीत, बहिरे नाहीत, गुंगे नाहीत, काहीच नाही. मग काय कमी आहे तुमच्यामध्ये? कमी आहे ते फक्त माइंडसेटची कमी आहे, जे आपल्याला काढून टाकायला पाहिजे. कारण मी बरेचदा पाहिले, ज्या लोक जे अपंग आहेत किंवा ज्या ज्या लोकांना काहीतरी एक व्याधी आहेत, ते सुद्धा त्यांना एक नव्या उमदीने जीवन जगतात ते, कारण त्यांचा माइंडसेट पॉझिटिव्ह असतो जीवनाबद्दलचा. आणि आपल्याला तर सगळंच आहे, मग काय कमी आहे? कमी आहे फक्त पॉझिटिव्ह माइंडसेटचा, जे आपण इम्प्रूव्ह करायला पाहिजे, राईट? आणि positive mindset will invite positive result. हे झाले स्पर्धा परीक्षेमध्ये मुलांचे मार्क कमी याची कारणं. आता आपण सोल्युशन पाहूया. Solution number one, basic topic, जसं मी आता डिस्कस केलं, बेसिक टॉपिक क्लिअर झाले पाहिजेत. टेन्स, आर्टिकल, प्रिपोजिशन, मॉडेल्स हे टॉपिक जर क्लिअर झाले, समोर indirect speech, voice, degree of comparison, spot the error, असंख्य टॉपिकच्यावर डिपेंड आहेत. का? हे सुरुवात आहे, हे पिलर आहेत, हे बेस आहे, त्याच्यावर इमारत उभं राहते, लक्षात घ्या. पुढे घ्या, रेग्युलर प्रॅक्टिस करायला पाहिजे. असं कसं होईल बरं? समजा मी शिकवायला लागलो, तुम्ही डोक्यात गेलं नाही, तुमच्या पोटचं मी खाऊ शकतो का? तुम्हालाच खावं लागतं. तसं मी शिकून फायदा नाही, तुम्ही शिकलं पाहिजे, लक्षात घ्या. प्रॅक्टिस तुम्ही केली पाहिजे. आई फक्त स्वयंपाक करू शकते, पोटात तुम्हाला टाकायचं असतं, लक्षात घ्या, कारण पोट तुमचं आहे, तसं करिअर तुमचं आहे, माझं नाही आहे. आणि that's why you should have good practice. पुढे घ्या, इझी टू हार्ड. हा, हे लक्षात घ्या, पहिले सोपे सोपे एक्झाम्पल सॉल्व्ह करा, नंतर हार्डकडे चला. पहिले सोपे एक्झाम्पल सॉल्व्ह करा, सोपे, इझी. तुम्ही काय करता, एकदम असे हेवी पाहत असता आणि त्याच्यामुळे कन्फ्यूज होता, मग त्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल कमी होतो, जे बरोबर नाही आहे, करेक्ट? आणि त्याच्यानंतर रेग्युलर रिडिंग, हे लक्षात घ्या सर्वात महत्त्वाचं. जे जे लोक इंग्रजी रेग्युलर वाचतात त्याचा कॉन्फिडन्स लेवल फार वाढलेला असतो. काही लोक म्हणतात आम्ही वाचतो पण आम्हाला कळत नाही. अरे तू वाच ना, पहिल्या दिवशी कळणार नाही, नेक्स्ट डेला कळणार नाही, थर्ड कळत जाईल, तर तू वाच तर पहिले.
And that is the beauty of this practice. त्यामुळे तुम्ही एक काम करा, रेग्युलर प्रॅक्टिस करा, रिडिंग करा. ऑफकोर्स ते काय रिडिंग केल्यामुळे काय असतं, तुमचे हे जे बेसिक्स आहेत ते क्लिअर होतात आणि डोक्यामध्ये एक माइंडसेट तयार झालेला असतो, वाक्यरचना डोक्यात फिट झालेली असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रॉब्लेम्स आपण हे केले, प्रॉब्लेम्सवर लक्ष देऊ नका, सोल्युशनवर लक्ष द्या. येस, फक्त प्रॉब्लेमला लात मारायचं आणि सोल्युशनला कॅरी ऑन करायचं. तुम्हाला कधीच मार्क कमी पडणार नाहीत. कारण की मलाही वाटतं की आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी हे नॅशनल लेवलचे जेवढ्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, स्पर्धा परीक्षा आहेत, त्या सर्वांमध्ये चमकले पाहिजे, झळकले पाहिजेत. पण केवळ कॉन्फिडन्स नसल्यामुळे, कॉन्फिडन्स का नाही? कारण इंग्लिश येत नाही आहे. तुम्ही पहा, बहुतांशी जेवढे बँक बँकेमध्ये जे अधिकारी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, सगळे <clears throat> other स्टेटचे आहेत. का? त्यांचे इंग्लिशवर प्रभुत्व आहे. आणि त्यासाठी पा मोस्टली मिश्रा, कुमार किंवा हे बाकीचे जे म्हणजे त्यांना आपण हे विरोध करत नाही आहे. मला काय म्हणायचं आहे, त्यांनी त्या भाषेवर प्रभुत्व मिळवलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्र विद्यार्थीसुद्धा याच्यावर प्रभुत्व मिळवावं या मताचा मी आहे किंवा मी आग्रही यासाठी. आणि त्यासाठीच हा मुद्दाम चॅनल सुरू केला आहे. यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी तयार करेन. आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी कुठंच कमी पडू नये हा त्यामागचा एक ध्येय आहे किंवा मोटिव्ह आहे. आणि मला वाटतं you will cooperate me. Video कसा वाटला नक्की तुम्ही तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे ओपिनियन टाका, मी लिहा. I will I will welcome all the opinion. परंतु पुढच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. हे माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी. व्हिडिओ नक्की चांगला वाटला असेल अशी अपेक्षा करतो. And I take your kind leave. Have great time. Best luck.